यांच्याबद्दल मला फार काय बोललं पाहिजे असं नाहीये. अनेकांनी त्यांच्या सासरेबुवांना गुरु मानलं, परंतु गुरु मानायचं आणि नंतर फसवायचं असा धंदा काही जणांचा या सावंतवाडीमध्ये नेहमीच राहिलेला आहे. नाव घेऊन सांगायलाच पाहिजे असं नाहीये, परंतु तरी सुद्धा शिष्याने जरी फसवलं तरी या भगव्याने आणि भगव्याच्या मशालीने सीमाताई तुम्हाला स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून ज्या वेळेला आम्ही उद्धव साहेबांकडे सांगितलं की सावंतवाडीच्या नगराध्यक्षपदी आम्ही सीमाताईंना उमेदवारी द्यायचं इच्छितो आणि त्यांची सुद्धा तयारी आहे, त्यावेळेला उद्धव साहेबांना सुद्धा खूप आनंद झाला. रात्री माझ्या घरी काँग्रेसचे एक मोठे नेते बसले होते मुंबईला सावंतवाडी नगरपालिकेच्या संदर्भात चर्चा करायला, आणि त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही सीमाताई मठकरना या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देतो. एक जुने जाणते आणि अनुभवी असे ते काँग्रेसचे नेते आहेत. धाडकन उठले आणि मोठ्याने उभे राहून त्यांनी टाळ्या वाजवल्या आणि म्हणाले, मी कोणत्या परिस्थितीमध्ये सीमाताईंच्या प्रचारासाठी जाणार म्हणजे जाणार, कारण आमच्या समाजवादी विचारापासून सुरू झालेले मठकर कुटुंबीय आज भगव्याची मशाल हाती घेतं, हे खऱ्या अर्थाने माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचाराने केलेली क्रांती आहे आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या कर्तृत्वाने केलेली ही क्रांती आहे. आणि त्यामुळे प्रतीक मठकर तर सामाजिक कार्यामध्ये एक धडपडणारा कार्यकर्ता, सातत्याने कोकणवासियांसाठी धडपडणारा, कोकण रेल्वेसाठी धडपडणारा, आपापल्या पद्धतीने काम करतोय. परंतु आज खऱ्या अर्थाने या सावंतवाडीतील माननीय स्वर्गीय माजी आमदार जयानंदजी मठकर यांचे आशीर्वाद नक्कीच आमदारांच्या पाठीशी असतील. त्यांना सुद्धा नक्कीच समाधान वाटत असेल की मला फसवणारे या सावंतवाडीत अनेक निघाले काही जण राजकारणातले, परंतु या मठकर कुटुंबियांना पुन्हा एकदा मान सन्मान प्राप्त करून देणारी भगव्यांची मावळे या सावंतवाडीमध्ये आहेत आणि हे जोपर्यंत आहे तोपर्यंत जयानंदजी मठकर यांचा विचार पुसून टाकण्याचं काम कोणीही करू शकत नाही. आज बाकी कोणाकोणाचे हौशे गौशे नवशांचे उमेदवार येतात ते माहिती नाही, पण पहिल्या वेळेला आज आपण सावंतवाडीमध्ये भगव्याचा झेंडा फडकवणार आहोत सीमाताई तुमच्या माध्यमातून. आणि सावंतवाडीकर तसे सुशिक्षित आहेत, विचारवंत आहेत, व्यापारी असतील, रहिवासी असतील, शाळकरी शाळेचा शिक्षक वर्ग असेल, एक सुसंस्कृत असा वर्ग या सावंतवाडीमध्ये बसलेला आहे, विचाराने चालणारा. आणि म्हणून मागच्या वेळेला सुद्धा मला जवळजवळ 5000 मतं मिळाली होती इथे, कमी नाही आहे. ठीक आहे, दुर्दैवाने थोडं कमी पडलो आम्ही पैसा नसल्यामुळे, परंतु आता ही जी लढाई आहे ही विचारांची लढाई आहे. आज संपूर्ण महाराष्ट्राला फसवणारे राज्यकर्ते दुर्दैवाने आपल्या या महाराष्ट्रामध्ये बसलेले आहेत. राजसत्तेचा दुरुपयोग करायचा आणि लोकांना फसवायचा हा धंदा आजपर्यंत राहिलेला आहे. आता या ठिकाणी सुद्धा काय फार मला सांगण्याची आवश्यकता नाही आहे, पण एक मात्र नक्कीच मला खंत आहे. आज सुद्धा मी आता येताना मी आणि अरुबाई आमच्या ओरसमध्ये एका हॉटेलमध्ये फ्रेश होऊन आलो आणि रूम सर त्या हॉटेल रूमचं भाडं विचारलं. पुण्यासारख्या शहरामध्ये सुद्धा जेवढं भाडं नसेल तेवढं भाडं ओरसच्या हॉटेलवाले घेत आहेत. 5000 रुपयाला जिथे रूम कोण घेत नव्हता भाड्याने, तिथे आज 25,000 रुपये भाड्याने रूम मिळत नाहीयेत त्या ओरसमध्ये. कारण काय? एकच कारण की त्या ओरसमध्ये सिंधुदुर्ग नगरीमध्ये आमचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या कृपेने जे जिल्हा शासकीय रुग्णालय तयार झालं होते, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तयार झालं ना, ते एका महाविद्यालयाने, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाने ओरसचा कायापालट झाला, कायापालट झाला आणि लोक सुद्धा सुखी झाली, आनंदित राहिली. विचार आमच्या जान्हवीताईंना. पण दुर्दैव असं आहे की 1000 कोटी रुपयाचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तिथे मंजूर झालं. आमच्या सावंतवाडीकर सुद्धा काही जणांनी मला खूप त्यावेळेला पाठिंबा दिलेला आहे. डॉक्टर्स आहेत, इतर पत्रकार आहेत, हे समोर बसलेले माझे पत्रकार आहेत, सातत्याने लेख लिहून त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. पण दुर्दैवाने 1000 कोटीचा सदुपयोग आजही होत नाही आहे. आत्ताचे सध्याचे आरोग्यमंत्री त्यांना 8% कमिशन मिळालं नाही. ते सॉरी, ठेकेदार 8% द्यायला तयार होता, पण म्हणे त्यांना 12% कमिशन पाहिजे होतं, टक्केवारी ती मिळाली नाही. म्हणून आपल्या सिंधुदुर्ग वैद्यकीय महाविद्यालयाचं, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं 6 महिने टेंडर होऊ शकलं नाही, टेंडर होऊन त्याला वर्क ऑर्डर देऊ शकले नाही. मग पत्रकारांनी ज्यावेळेला याच्यावर आवाज उठवला त्यावेळेला आत्ता कुठे ते इमारतीचं तोडकाम चालू झालं, पण त्यावेळेला मंजूर झालेले इतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, अलिबाग असेल, सातारा असेल, इकडे महाविद्यालय उभी राहील हो. पण सिंधुदुर्गमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होऊ नये ह्या विचारांचे सुद्धा सध्याचे राज्यकर्ते आहेत का त्यांचं शासकीय महाविद्यालय चाललं पाहिजे, त्यांचं खाजगी महाविद्यालय चाललं पाहिजे, त्यांचं खाजगी हॉस्पिटल चाललं पाहिजे. सावंतवाडीचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल किती वर्ष टिमकी वाजवणार? होय, त्यावेळेला रुपेश राऊळ आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे, ज्या वेळेला हे सावंतवाडीतल्या जागेचं ज्या वेळेला डिस्प्यूट तयार झालं त्यावेळेला ह्या सावंतवाडी शहरापासून जवळ असलेला व्यक्ती इतर सावंतवाडीकर म्हणाले की आमच्या गोव्यामध्ये किंवा कोल्हापूरमध्ये जाते जाईपर्यंत आमचे अनेक जण मृत्युमुखी होतात, याच्यावर मार्ग काढा. मग आम्ही काही जणांना विचारलो की वेतेला चालेल का? अनेक सावंतवाडीकर म्हणाले मरण्यापेक्षा 4 किलोमीटर वरचं वेत्ते चालू शकतं. वेत्ते ग्रामपंचायत पुढे आली जागा द्यायला, पण आमचे तत्कालीन पालकमंत्री उद्धव साहेबांकडे गेले, म्हणाले विनायक राऊत माझ्या कामामध्ये अडथळा आणतात. काम काय? तर म्हणे मी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल लवकर होण्यासाठी प्रयत्न करतोय, हा अडथळा होऊ शकतो. आता किती वर्ष झाली सांगा, एकदा तरी विचारा भटजीला कधीतरी, किंवा ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवताय साईबाबांवर, त्यांची शपथ घेऊन तर सांगा ह्या वर्षी मी याचं भूमिपूजन करतोय म्हणून. कशाला बसलाय, कशाला सडवताय? त्यामुळे सावंतवाडीचा विकास हा आजपर्यंत काही राजकारण्यांच्या घाणेरड्या वृत्तीमुळे होऊ शकला नाही. सावंतवाडीमध्ये आज जे प्रश्न भेडसावत आहेत, मग फेरीवाल्यांचा प्रश्न असेल, या तलावाचं सुशोभीकरण करण्याचा प्रश्न असेल, सावंतवाडीचा रेल्वे टर्मिनस असेल, या सगळी जी कामं आहेत ना ही काही सध्याच्या राज्यकर्त्यांच्या आडमुठे धोरणामुळे रखडतायत. आणि इथले पालकमंत्री तर विचारूच नका, त्यांना फक्त एकच काम सध्या, मटक्याच्या अड्ड्यावर धाडी मारायचे, पोलिसांना बाजूला ठेवायचं, एसपीना नाही विचारायचं, स्वतः मंत्री म्हणून जायचं, मटक्याच्या अड्ड्यावर धाडी मारायच्या. आणि त्यांचं दुर्दैव असं आहे की त्या कणकवलीतल्या मटक्या अड्ड्यावर धाडी मारून धाड टाकली पालकमंत्र्यांनी आणि त्यांना सांगावं लागलं, माहितीये का मी कोण आहे तो, पालकमंत्री कोण आहे तो? आणि ते म्हणतात आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहोत.
एक जण सुद्धा उठला नाही रिस्पेक्ट म्हणून, त्या पालकमंत्र्याचा रिस्पेक्ट म्हणून एकही उठला नाही. ही तुमची लायकी म्हणत नाही, ही तुमची प्रतिष्ठा कणकवलीकरांनी दाखवून दिलेली आहे. मग चाललेला तुम्हाला ड्रग्सचा व्यापार चालतो आज संपूर्ण दोडामार्ग पासून ते रत्नागिरी पर्यंत. ह्या सावंतवाडीतून म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाने जो ड्रग्ज सप्लाय होतो, गोवा बनावटीची दारू सप्लाय होते, गावागावामध्ये दारूचे अड्डे तयार झालेत ना आणि संसार उद्ध्वस्त जे होत आहेत ना, ते पालकमंत्री महोदय तुम्हाला दिसत नाही? दिसूनही तुमचा हप्ता दुप्पट झाला म्हणून तिथे डोळे झाक करताय. केवळ आणि केवळ सिंधुदुर्गाचं दुर्दैव म्हणून एकाच घरामध्ये दोन्ही आमदार, एक खासदार, पालकमंत्री पद आलं. आणि मी भगवंताकडे उपरलकर देवाकडे प्रार्थना करतो, बाबांनो, ह्या दोन्ही पोरांच्या भांडणामध्ये नारायण राणेसाहेबांची प्रकृती बिघडू नये, त्यांना चांगलं आरोग्य लाभो. कारण सध्या त्यांना एवढा त्रास होतोय, एवढा त्रास होतोय, बीपी वाढतंय, शुगर वाढतंय. का? ही पोरं वात्रट, एकाचं तोंड इकडे, एकाचं तोंड तिकडे तिकडे, आणि आता दोघे एकमेकाच्या उरावर बसायला निघाले. दोन्ही पक्षाची सुपारी घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा संपवण्याचं कपट कारस्थान जर नितेश राणे आणि निलेश राणे करत असतील तर जागृत सिंधुदुर्गवासीय ठामपणे यांच्या पुढे उभा राहील, विरोधात उभा राहील आणि सांगेल, आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा कोणाच्या मांडलिक होण्यासाठी देणार नाही. तर हा विचारवंतांचा जिल्हा आहे, सुसंस्कृतांचा जिल्हा आहे, हा परमपूज्य जयानंद मठकर साहेबांनी घडवलेला जिल्हा आहे, आमचे बॅरिस्टर नाथपाई यांनी तयार केलेला जिल्हा आहे. आणि त्यानंतर भाई सावंत सुद्धा इथे होऊन गेले की प्रवीणभाई भोसलेंसारखा एक सुसंस्कृत आमचे पालकमंत्री सुद्धा होऊन गेले इथे. आजही त्यांचा आम्हाला आदर आहे, अभिमान आहे, त्यांच्या आदेशाने आम्ही चालतोय. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेली बेबंदशाही, ह्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेली हप्तेबाजी आणि ड्रग्सच्या विळख्यामध्ये अडकलेली तरुण पिढी हा यातून मुक्त करून हा सिंधुदुर्ग जिल्हा विकासाकडे झेपवायचा असेल तर त्याची सुरुवात आज सावंतवाडीपासून होत आहे. आणि म्हणून या माननीय सीमाताई तुमच्यासारख्या सुसंस्कृत विचारी आणि समाजहिताची जाण असणाऱ्या, सावंतवाडीचा विकास म्हणजे काय याचा अभ्यास असलेल्या एका महिलेकडे या सावंतवाडीचा नगराध्यक्षपद सुपूर्द करण्याचे प्रतिज्ञा या सावंतवाडीच्या मतदारांनी तर केली आहे, पण आजूबाजूच्या ग्रामीण भागातले मतदार सुद्धा तुमच्याबद्दल एका आशेने पाहत आहेत. पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की आम्ही केलेली निवड हे खरंच योग्य असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांची बाजू लावून धरा. आमच्याकडे पैसा नाही आहे, आम्ही मत खरेदी करून सीमाताईंचा विजय नाही करू शकत. 2000 रुपये घ्या आणि मत द्या. लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने सिंधुदुर्गातली मतं विकत घेतली, विकली गेली, त्याचा परिणाम काय होतोय? कुठे इथे खून होतोय, तिथे मर्डर होतोय. ह्या आमच्या इथला एक ऍडव्होकेट, तरुण मुलगा ऍडव्होकेट, अत्यंत हुशार, अभ्यासू असून असीम सरोदेच्या पॅनलमध्ये काम करणारा ऍडव्होकेट किशोर वरक. काय काय चुकलं त्याचं? चुकलं एकच, ज्या ज्या ठिकाणी तरुण मुलींची हत्या झाली ना, त्या तरुण मुलींच्या हत्येचा तपास करा, ही आग्रही मागणी तो करत असायचा पत्रकार मित्रांच्या सहकार्याने. बाकी काही नाही, कुठे हप्ता नाही मागितला, कुठे काय नाही केलेलं आहे. आणि त्यांनी सातत्याने लावून धरलेल्या प्रश्नामुळे अनेक तरुण मुलींच्या हत्याच्या नराधमाने केल्या, त्यांना बेड्या पोलिसांनी ठोकल्या. पण दुर्दैवाने अशा पद्धतीने समाजाच्या रक्षणासाठी धडपडणारे ऍडव्होकेट किशोर वरक एक धनगर समाजातला तरुण हो, आई वडिलांनी शेळ्या विकून त्याला वकील केला आणि प्रामाणिकपणे तो काम करतोय. आणि काय षडयंत्र रचलं गेलं, एक कोणतरी बोगस माणूस आणला आणि म्हणे त्याला बांद्याच्या नदीमध्ये त्याला फेकला होता, बांद्याच ना, म्हणे काय चमत्कार, 2 दिवस पाण्यामध्ये जिवंत राहिला. आता हा कुठलाच त्या शीर्षासन प्राणायाम शिकला का मला माहिती नाही. 2 दिवसानंतर तो पाण्यातून बाहेर आला आणि पोलीस स्टेशनला गेला आणि या पालकमंत्र्याच्या एका दलालाने पोलिसांवर दबाव टाकला आणि किशोर वरकला त्या तक्रारदाराची तक्रार दाखल करून घेतली आणि किशोर वरकवर अपहरण आणि हत्या करण्याचा प्रयत्न केला म्हणून जबरदस्त केस दाखल केली कुडाळच्या एका पोलीस स्टेशनमध्ये. ते पोलीसवाले पण त्याची वाटच बघत होते, पण सुदैवाने आमच्या बाबुराव धुरेने त्याचा एवढा पाठपुरावा केला आणि पर्दाफाश केला आणि पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग त्यांचं मी मनापासून कौतुक करेन, अभिनंदन करेन. कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता हल्लीच्या हल्ली तुम्ही अनेक गुन्हे उघडकीस आणले. त्या राज्यकर्त्यांचे छल्ले पिल्ले होते ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले होते, त्यांच्या दबावाला बळी न पडता तुम्ही हा जिल्हा हा गुन्हेगारी मुक्त करण्याचं जे ठरवलेलं आहे त्याच्यातूनच ऍडव्होकेट किशोर वरक यांच्यावर दाखल केलेला गुन्ह्याचा तपास करण्याचा निपक्षपातीपणे त्याने प्रयत्न केला आणि 2 दिवसापूर्वी सिद्ध झालं की तो बनाव होता.
एक बनाव रचला गेला एका माणसाचा आणि किशोर वरकटकरांना अडकवण्याचा प्रयत्न होता. आणि म्हणून अशा पद्धतीने प्रामाणिक कार्यकर्त्यांना मारण्याचे प्रकार यापूर्वी सुद्धा सिंधुदुर्गामध्ये झाले, पुनश्च सुद्धा होतील. पण या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचे हे मिळून आम्ही जे आघाडी करतोय, आज फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांचे अर्ज भरले जात आहेत. आज संध्याकाळपर्यंत काँग्रेसच्या उमेदवारांची सुद्धा चर्चा फायनल होईल. शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांना सुद्धा आम्ही काही जागा देऊ केलेल्या आहेत आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मनसे सुद्धा पक्ष या निवडणुकीमध्ये आघाडीवर राहणार आहे. त्यामुळे सीमाताई, तुमचं प्रत्येक पाऊल हे यशाकडे चालेल आणि ह्या सावंतवाडीकर तुम्हाला नक्कीच यशापर्यंत घेऊन जातील अशी मला खात्री आहे. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. ज्या भगव्याच्या परिवारामध्ये तुम्ही आलात, आघाडीच्या परिवारामध्ये आलात, त्या परिवारातून तुम्हाला विजय आणि यशच प्राप्त होईल अशी खात्री असल्यामुळे या सर्व मतदारांना मी विनंती करतो की अशा या सुजाण, अभ्यासू आणि सुसंस्कृत आमच्या सीमाताईंना मशाल रूपी आशीर्वाद द्या. 2 डिसेंबरला पैसे नाही वाटणार, पैसे न घेता एक विचारावर मत, आम्ही पैसे न देता आम्ही विचारावर आणि उद्याच्या सुंदर आणि आपली सावंतवाडी, सुंदर सावंतवाडी अशा घोषणा देऊन आम्ही आमच्या प्रचाराला उतरणार आहोत. त्याला आशीर्वाद द्या अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.